हॅलो, नमस्ते. कसे आहात तुम्ही सर्वे? आज आपण बनवणार आहोत Mutton Curry, मटणाचं कालवण. तर त्यासाठी लागणार आहे आम्हाला आपल्याला खोबरं. तर जे आहे खोबरं मी याला कापून घेतलं आहे आणि अनियनला 2 अनियन घेतले, त्याला मी कट केलेत. लसूण आणि अद्रक घेतलेले आहे. तर सर्वात पहिले मी पॅन घेतला आहे, त्यामध्ये मी खोबऱ्याला चांगलं असं खरपूस भाजून घेणार आहे. जास्त नाही भाजायचं आपल्याला, गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजायचे. जास्त भाजलं गेलं की ते आपलं खोबरं जे आहे काळं आपला रस्सा जो आहे तो काळा होईल. त्यामुळे जे आहे गोल्डन ब्राऊनच भाजले आहेत. ते झाल्यानंतर त्याला आपण काढून घेतलं आहे एका छोट्या प्लेटमध्ये. त्यानंतर जे आहे आपले जे आपण 2 अनियन कट केलेले होते स्लाईसमध्ये, ते आपण आता पॅनवर टाकणार आहोत. आता त्याच्यामध्ये थोडंसं वरतून तेल टाकलं आहे आणि ह्याला पण आपण गोल्डन ब्राऊन असं फ्राय करून घेणार आहोत. त्याच्यानंतर मी थोडंसं टाकलं आहे जिरं आणि थोडंसं डाळवं, ज्याच्यामुळे आपला जो ग्रेव्ही आहे ते अजून मस्त थिकर होईल. आणि सगळं मस्त असं परतून घेतलेलं आहे. 2 मिनटं असंच ठेवायचं आहे. पुढची प्रोसेस आपण जे करूया, अद्रक लसूणची पेस्ट करून घेऊया. अद्रक लसूण पेस्टमध्ये मी थोडंसं जे आहे कोथिंबीर पण टाकणार आहे. त्याच्याने जी आहे आपली मटणाला एकदम मस्त अशी चव येणार आहे. तर जे आपण मसाले भाजले होते ते सर्व आता मिक्सरमध्ये टाकून मस्त असं बारीक अशी फाईन पेस्ट करणार आहोत. स्टार्टिंगला फक्त असंच एकदा फिरवायचं आहे, नंतर थोडं थोडं लागेल तेवढं पाणी हळूहळू प्रमाणात घेऊन वापस एकदा मिक्सरला फिरवून घेऊया. आता जे आहे किचनवरती खूप सारा पसारा पडलेला होता, तो इथे मी आता आवरण्याचा प्रयत्न करत होते. नंतर जे आहे आता आपण <clears throat> सगळं साफ करून घेतल्यानंतर मी आता एक कांदा घेतला आहे आणि एक टोमॅटो घेतला आहे. तर कांदा जे आहे मस्त असा बारीक कापून घेतलेला आहे आणि ते नंतर त्याच्यानंतर मी टोमॅटो कापणार आहे. आता जे आहे कुकरमध्ये आपण तेल घेतलं आहे, तेलामध्ये कढीपत्ता टाकणार आहोत. कढीपत्ता असा मस्त तडतडला की त्याच्यामध्ये आपण कांदा पहिले फ्राय करून घेऊया. कांदा आपण जो एक कांदा कापला होता तो टाकतो आता. त्याला मस्त असा गोल्डन फ्राय करून घ्यायचा आहे पहिले.
कांदा आणि टोमॅटो सोबत नाही टाकत आहे, कारण की जोपर्यंत कांदा मस्त फ्राय होत नाही तोपर्यंत <clears throat> नाही टाकला आहे. नंतर मग त्याच्यामध्ये टोमॅटो ॲड केला आहे, तो पण दोन्ही आता मस्तपैकी शिजवून घेऊ. आणि त्याच्यानंतर थोडंसं मीठ टाकलं आहे, कारण की जो आपला टोमॅटो आहे तो मस्त असा त्या ह्याच्यामध्ये त्याची मस्त अशी ग्रेव्ही होईल. आणि 2 मिनटासाठी झाकून ठेवायचं, म्हणजे त्याला आता वाफेने तो लवकर शिजेल आणि मस्त चव येते मग. आता मस्त असं हलवून घेतला आहे बघा, आपला टोमॅटो जो आहे पूर्ण गळून गेला आहे. आणि आता जी आपण पेस्ट बनवली होती ती सर्व पेस्ट आता आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत. मस्त ह्याला सगळं जे आपण साहित्य आपण घेतलेलं होतं ते सगळं एकजीव करणार आहोत ह्याच्यामध्ये आणि 2 मिनटं हलवणार आहोत. ह्याच्यामध्ये मी हळद पण टाकली होती आणि आपलं ते मटण मसाला आहे तो थोडा टाकला आहे. आणि आता आपण झाकून ठेवणार आहोत, ताकी जो आपला मसाला जो आहे आपण ज्याची ग्रेव्ही केली होती तो मस्त असा शिजेल. आणि शिजल्यानंतर बघा तिथे त्याने आता तेल सोडलेलं आहे. आता आपलं जे मटण आहे ते आपण ह्याच्यात टाकून देऊ. टाकल्यानंतर ह्याला मस्त 2 मिनटं परतवायचे. सगळा जो मसाला आहे तो आपला एकजीव होईल. आणि आता जे आहे थोडंसं मीठ वरतून टाकलेलं आहे आणि वापस जे आहे मी हे सर्व मिक्स करून 2 मिनटासाठी मिक्स करणार आहोत. आणि आता 5 मिनटं स्लो फ्लेमवर हे मटण असंच असं सोडणार आहोत. तर बघा मटणाने त्याचं त्याचं पाणी सोडलं आहे. वापस एकदा हलवणार आणि आपण ह्याच्यामध्ये पाणी गरम, थोडंसं गरम पाणी टाकणार आहोत. जास्त पाणी टाकायचं नाही, नाहीतर सगळी पूर्ण चव जाईल त्या मटणाला. तर हलवून घेतल्यानंतर जे आहे आपण ह्याला कुकरचं झाकण लावून टाकूया.
मस्त ह्याला आता आपण 5 ते 6 शिट्ट्या देणार आहोत. तोपर्यंत जे आहे मी माझी जी पण स्वयंपाकाची भांडी होती ती पटकन आवरून घेते. नंतर मग कसं मला जास्त भांडी पडणार नाही घासायला. वेळ आहे तोपर्यंत मी इथे स्वयंपाकाची भांडी घासून घेतली. मटण पण शिजते माझं, माझी भाकरी पण झालेली आहे, भात पण लावला होता तो पण झालेला आहे. आता हे जे मटण मस्त असं शिजलेलं आहे, त्यानंतर आपण जे बघू शकता किती छान शिजलं आहे. आता ह्याला ह्याच्या ज्याला पण आता साधं खायचं त्याने ह्याच्यातून त्यांच्यासाठी साईडला काढून ठेवायचं. आता मी ह्याला अजूनच तिखट बनवणार आहे, ज्याच्याने ह्या मटणाची चव अजूनच वाढणार आहे. तर मी तेल घेतलं आहे गॅसवर, गॅस चालू करून त्यामध्ये मी 2 मिरच्या टाकलेल्या आहेत, आपला घरचा काळा मसाला टाकला आहे आणि आता टाकणार आहे मी मटण मसाला. 2 मिनटं जे आहे त्याला मी असं तेलामध्येच गॅसवर ठेवणार आहे. हे दोन्ही मसाले जे आहे सोबत एकजीव झाल्यानंतर त्याला मी वरतून मटणावरती टाकणार आहे. त्या वरतून मी आता मटणावर सोडणार आहे आणि आपला जो कुकर आहे त्याचा वापस गॅस चालू करून त्याला आता 5 मिनटं शिजवणार आहे वापस. आणि थोडं अजून पाणी टाकून कोथिंबीर टाकून कसुरी मेथी टाकून आपलं मटण मस्तपैकी असं तयार झालेलं आहे. एकदा एक उकळी आल्यानंतर आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे, परत आपल्याला कसुरी मेथी टाकायची आहे. कोथिंबीर टाकून मी हलवलं इथे. नंतर कसुरी मेथी जी मी हातात घेतली तिला चांगलं असं रगडलं आणि दोन्ही त्याला टाकून दिली, मस्त हलवलं. मस्त असा सुगंध पसरला होता पुऱ्या घरामध्ये मटणाचा, एवढं छान लागत होतं. बघा आता उकळी आली आहे मस्तपैकी आणि आपलं मटण जे आहे मस्त शिजलं आहे. रस्सा असा झणझणीत झाला होता, खूप सुंदर झाला होता. ह्याला आपण मस्त अशा ज्वारीच्या भाकरीसोबत खाणार आहोत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला आणि लाईक करा. आणि thank you so much तुम्ही बघितल्याबद्दल इथपर्यंत व्हिडिओ.